एकीकडे आय लव्ह मुहम्मदचा वाद आणि दुसरीकडे एकता कपूरची दर्ग्याला भेट. बालाजी टेलिफिल्म्स लिमिटेडच्या निर्मात्या दिग्दर्शिका एकता कपूर यांनी अजमेर शरीफ दर्ग्याला भेट दिली आहे. शुक्रवारच्या नमाजापूर्वी तिने आणि तिच्या टीमने सुफी संत हजरत ख्वाजा गरीब नवाज यांच्या दर्ग्यावर आदर म्हणून चादर आणि फुले अर्पण केली. तिने तिच्या आगामी वृषभ चित्रपटाच्या यशासाठी प्रार्थना करण्यासाठी अजमेरमधील या दर्ग्याला भेट दिली आहे. एकता कपूरने तिच्या संपूर्ण कुटुंबाच्या वतीने, ज्यात तिचे वडील बॉलिवूड चित्रपट अभिनेते जितेंद्र कपूर आणि भाऊ अभिनेता तुषार कपूर यांचा समावेश आहे, चादर पोशिदा सादर केली आहे. दर्ग्याचे खादिम सय्यद इम्रान चिश्ती यांनी तिला तीर्थ तीर्थयात्रेवर नेले आणि सय्यद गुलफाम चिश्ती यांनी तिला दरबारक सादर केला. तिने तिच्या कुटुंबाच्या कल्याणासाठी आणि तिच्या नवीन प्रकल्पाच्या यशासाठी प्रार्थना केली आहे. जेव्हा जेव्हा ती नवीन चित्रपट करते तेव्हा तेव्हा ती तिथे जात असते असे देखील सांगितलं जात आहे. एकता कपूरला तिच्या या येणाऱ्या चित्रपटाकडून खूप आशा आहेत असं मानलं जात आहे. तिने रिलीज होण्यापूर्वीच ख्वाजा गरीब नवाज यांच्याकडे या यशासाठी प्रार्थना केली आहे.